आदिवासी मुलीचा मृत्यू आम्ही निवेदन दिलं सर, तर कोणी साथ म्हणजे कमीत कमी आज एक महिना आता बिलकुल होतच आला.
हो ना, इकडेच आहे ना, इकडे आता गेलं ना.
तर आम्ही या ओसीच्या आधारावर तुम्ही एक महिन्यामध्ये यासाठी तुम्ही नेमकं काय केलं, आम्हाला याचं उत्तर आमच्या सगळ्या कोलाम समाजाच्या बांधवांना द्यायचं.
त्याच्या समोर आहे.
आणि त्यांना ओ दादा, थोडं 5 मिनिटं थांबा,
हो दादा, एक मिनिट थांबा.
तुमचं सगळं बंद करा.
बंद करा. आणि असा विषय दुसरा असा आहे, माझ्याकडे कमीत कमी 28 ते 29 असे नाव आले, जेणेकरून त्यांना योजना मंजूर आहे पण त्याच्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झाले नाही. आणि असा विषय आहे परत का पहिला टप्पा त्याचा जमा झाला पण दुसरा टप्पा जमा झालेला नाही. ते येतात 10 वेळेस चकरा मारतात जातात, त्याला काही समजत नाही.
पीओ साहेबाला येऊ द्या ना, आपण कोणासोबत बोलत आहे? पीओ साहेब पाहिजे आपल्यासोबत. कधी आतापर्यंत सोनार साहेबाला किती वेळ वर्षानुवर्ष येऊन भेटत आहे कोलाम समाज, मला सांगा ना,
सोनार साहेबासोबतच बोलतो आपण.
अरे
वर्ष झाली आपण सोनार साहेबासोबतच बोलतो.
वर्षानुवर्ष येऊन भेटत आहे, आतापर्यंत का नाही दिले? समाजासाठी पैसा येत नाही का? समाजासाठी निधी नाही येत का?
तर निधी आलेला वापस करता तुम्ही.
सर्वात जास्त निधी समाजासाठी येते का म्हणून कोलामाला ढकलून लावायचं तुम्ही?
मी काय म्हणतो सुधाकर भाऊ, आता हे आली इथं आपण हे विचारता याचं उत्तर मग आता आपण तुम्ही सांगाल नंतर प्रत्यक्ष.
पीओ साहेबांनी आपल्या समोर यायला पाहिजे आणि आपले विचार आपण त्यांच्या समोर मांडू. का बरं इतके वर्ष लावतात?
हो हो, तेच म्हणता ना तर मग
कोलाम समाजासाठी का निधी नाही येत का? आणि इतरत्र तुमचा आलेला आपला निधी दुसरीकडे का म्हणून वळवता?
निधी आलेला वापस करता अजून.
आपण RTIच्या माध्यमातून यांना विचारलं पाहिजे, हे काम आपलं असलं पाहिजे. त्यांना असे नाही बोलत, असे उत्तर देता येईल त्यांना.
नाही, आता ते त्यासाठी उत्तर देण्यासाठी आज बोलवलं ना आपण.
हा, मग मग का आपला का पैसा का रस्त्यावर पडलाय का समाजाचा?
नाही नाही नाही,
कोलाम समाजासाठी निधी मंजूर होतो, बजेट न्यूक्लिअर बजेटमध्ये तुम्ही हे काढता आणि ते मंजूर होतात. 3-3 वर्ष कसं काय पेंडिंग राहू शकते?
आपण तेच सांगतो ना आता, आपण तेच सांगत आहो ना.
दरवर्षीचं बजेट कुठे जाते आपला वाला? म्हणजे कोलाम फक्त पाहसाठी आहे का आपण?
तुम्ही ऐका ना, मी आपला सगळ्यात महत्वाचा गंभीर विषय आहे दीपाली कुठे ज्या मुलीचा निधन झाला त्याचा आपल्याला उत्तर घ्यायचा आहे. एक महिना झाला, एक महिन्यात हे प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी झोपा काढत होते का चौकशी केले का नाही हे आपल्याला विचारायचं आहे. तुम्ही ज्या पोटतिडकीनं बोलत आहे तीच पोटतिडकी माझ्या जवळ आहे, पण आता आपल्याला उत्तर घ्यायला लागेल ना यांच्याकडून.
एका महिन्यात काय केलं?
तर आपल्याला पहिले प्रश्न विचारू द्या, जर उत्तर चुकीचं असेल तर तुम्ही बोला यांना, मग नंतर काही विषय नाही. आणि दुसरा विषय असा आहे साहेब, आमचे मी यादी देतो साहेब, आमचे जेवढे काही 25-30 लोकांचे जे काही समस्या किंवा अजून भरपूर आहे, आता मला आज रात्री येईल मी यादी तुम्हाला आणून देईल, त्या लोकांचे आमचे पैसे पहिला टप्पा किंवा दुसरा टप्पा हे कधीपर्यंत येईल ते सांगा. आणि तिसरा गोष्ट, आजही अनेक कोलामपोडावरती सर रस्ते नाही, एवढा मोठा प्रकल्प कार्यालय आमच्यासाठी असून आमचे इतके हाल आहे साहेब अजूनही. मला वाटतं याच्या गावच्या जर फोटो आणि व्हिडिओ जर दाखवलं ना सर, इकडून टू व्हीलर जात नाही.
पुराला गाडण्यातून पाण्यातून जावं लागते. फोटो व्हिडिओ न दाखवणार सर, आश्चर्य होतोय.
हेच नाही तसे असून 50 पोळाचे समस्या आहे.
असे 50 पोळं आहे शिवणी ते पोळ.
शिवणी पोड, शिवणी ते एकच पोड नाही,
पूर्ण जिल्ह्यातला आहे
असा
पूर्ण जिल्ह्यातली
विषय.
पोळ आहे सर, एवढ्या पाण्यातून जावं लागते, एवढा एवढा संघर्ष करावा लागतो त्यांना.
समस्या आहे.
नाही ते देतो सर आम्ही नंतर.
वर्षानुवर्ष देतोच म्हणते ना सोनार साहेब,
नाही आम्ही
सर,
आजपासून नाही, 6-7 वर्ष झाले झोपा काढते सोनार साहेब, काही मतलब
न्यूक्लियस बजेटचं कधी विचारपूस करायला आलो
सर
नाही आहे,
सर?
साहेब सर मी काय म्हणतो सुधाकर भाऊ एक मिनिट, सोनार
फक्त सातवण करते. कोलाम समाजाचा आज सगळ्यात मोठा भूल आहे,
त्याचं ऐक ना का तू थांब ना,
साहेब हा याचा ऐका तुम्ही, त्या 10
हे बोगसपणा आहे इथला.
त्याला सांगू दे ना, सांगत आहे तो.
वेळेस आला मधू दादा, 10 वेळेस
न्यूक्लियस बजेटचं
माझं जाऊ द्या, माझ्या गावच्या शेजारी तेजनी आहे कोल्हापूर.
एक जण सांगा ना.
त्या बाया इथे 4-5 वेळा येऊन वापस गेल्या सर. त्यांना बाबू लोकांकडून काय उत्तर भेटते माहित आहे का? उद्या या, परवा या, मग फोटो आणा, मग GST bill आणा, मग अजून फोन लावून ये जा. फोन लावला तर उचलत नाही, फोन लावला तर बिझी लिस्ट किंवा रिजेक्ट लिस्ट मध्ये टाकते.
नाही, त्यांच्याकडे बजेट नाही आहे म्हणते ना, झोपले आहे ते सगळं बजेट पाहिजे, बाकीकडे पैसे खर्च करता येते आपल्याला.
मग सर नुसतं हलगर्जीपणा करून लोकांना त्रास देणं आहे सर.
पण दुसरी गोष्ट, घरकुलाचा हप्ता,
सर आणि अजून फोन लावला किंवा येऊन विचारलं तर तेव्हाचं काम ठप्प झालं होतं, तर निधी वापस गेला. सर हे
असं कसं निधी जाते
घरकुलाचा
काय उत्तर आहे सर?
त्या मायाला?
अपेक्षित उत्तर तर भेटलं पाहिजे सर.
पंतप्रधान योजनेचा हप्ता किती रुपये आहे?
माझ्यासारखा शिक्षण शिकणारा, मी ग्रॅज्युएट आहो सर, माझ्यासारखा जर इथून 7-8 वेळा वापस जाते तर सामान्य जनतेचं काय होणार?
हा गेलेला आहे, हा गेलेला आहे, हा गेलेला आहे
यांना काहीच नाही वाटत, काही घेणं देणं नाही. जोडे मारा लागते, जोडे प्रकल्प अधिकाऱ्याला जोडे मारा लागते.
तुम्हाला खोटं वाटत असेल तर राठोड साहेबाला आणि दावितकर साहेबाला आता माझ्यासमोर विचारून आज.
काही विचार नाही करायचा आपलं, काही घेणं नाही बाबा.
अतुल अतुल अतुल, पंतप्रधान योजनेचा हप्ता किती रुपयाचा आहे? पंचायत समिती सांगते 2.5 लाखाचा आहे, प्रॉजेक्ट ऑफिस सांगते 2.5 लाख आणि मिळते फक्त 2,50,000 रुपये कुठे जाते? पंतप्रधान घरकुल आवास योजना. हो, पण दोनच आपण सांगतो 2.5 लाख.
जनमन योजनेतून आहे, जनमन योजना आहे ना, जनमन योजना.
हो, सॉरी सॉरी, जनमन योजना, जनमन योजना आपण सांगतो 2.5 लाख, लाभार्थ्यांना 2च लाख मिळते. हा साहेब, शेवटच्या टप्प्यापर्यंत गेले, शेवटचा टप्पा पैसे सुद्धा मागण्यात आली, फक्त 2 लाख रुपये मिळाले आणि MREGS चे 20,000 मिळाले.
शेवटचा टप्पा देतात नाही, काही होते ते. 2 लाख कायले सांगता का हो नावाले? शेवटचा टप्पा कधी भेटते? ते दोन बी द्यासाठी मागा पुरा करते.
हो, पण त्याचं मग तुम्ही तेवढं सांगा ना का ते पैसे किती निघाले?
ते रोजगार आले ते देऊच नका डायरेक्ट.